मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे.
मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सुंदर अशी एक बोधकथा आणि बोधकथेचं शीर्षक आहे वचन वचन वचन.
हाडे गोठून टाकणाऱ्या एका कडाक्याच्या थंडीच्या रात्री एक अब्जाधीश माणूस रस्त्यावर एका वृद्ध गरीब माणसाला भेटला. त्याने त्याला विचारला, तुम्हाला बाहेर थंडी वाटत नाही का? तुम्ही तर थंडीचे साधे स्वेटर पण घातलेले नाही आहे. तेव्हा त्या गरीब म्हाताऱ्याने उत्तर दिले, माझ्याकडे गरम स्वेटर नाही, परंतु मला थंडीची सवय आहे. अब्जाधीश म्हणाला, थांबा, मी आता घरी जातो आणि तुमच्यासाठी एक चांगले गरम स्वेटर घेऊन येतो. थंडीपासून संरक्षण देणारे स्वेटर मिळणार या विचाराने तो गरीब म्हातारा खूप आनंदित झाला आणि म्हणाला की साहेब, खूप उपकार होतील. अब्जाधीश घरी गेल्यावर काहीतरी कामात स्वेटरचे विसरून गेला. सकाळी त्याला त्या गरीब म्हाताऱ्याची आठवण झाली. आठवण झाल्यावर तो स्वेटर घेऊन तो म्हातारा रात्री ज्या जागी भेटला तिथं गेला, परंतु म्हातारा जीव घेण्या थंडीने कडाडून मरण पावला होता. अब्जाधीश माणसाला त्याच्या प्रेताजवळ एक चिठ्ठी दिसली. त्याने ती चिठ्ठी वाचली. त्यात लिहिले होते, साहेब, जेव्हा माझ्याजवळ गरम कपडे, स्वेटर नव्हते तेव्हा माझ्याकडे थंडीविरुद्ध लढण्याची मानसिक शक्ती होती, परंतु जेव्हा तुम्ही मला गरम स्वेटर देण्याचे आश्वासन दिले तेव्हा आता थंडीपासून संरक्षणासाठी एक छान गरम स्वेटर मिळणार या आशेनं माझी थंडीविरुद्ध लढण्याची मानसिक शक्ती संपली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं, काय तात्पर्य आहे? जर आपण एखाद्याला दिलेला शब्द, आश्वासन, वचन पाळू शकत नसू तर ते देऊ नका. दिलेला शब्द आपल्यासाठी जरी महत्त्वाचा नसला तरी तो दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसाठी बरंच काही असू शकतो.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.